हॅलो फ्रेंड्स, आज जे मॅजिकल ड्रिंक मी तुम्हाला सांगणार आहे त्यामुळे फक्त पोटावरचीच नाही तर दंडांवरची आणि मांड्यांवरची चरबी देखील कमी होईल. वजन कमी करण्याबरोबरच हा काढा तुमची प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी, स्किन ग्लो करण्यासाठी, हृदयाचं आरोग्य सुधारण्यासाठी, शुगर लेवल्स कमी करण्यासाठी असे अनेक फायदे या काढ्याचे आहेत, कारण त्यातले सगळे घटक हे आयुर्वेदातील सुपरफूड आहेत. सगळ्यात पहिला आहे तो म्हणजे ओली हळद. ओली हळदमध्ये कर्क्युमिन नावाचा घटक हे ॲक्टिव्ह फॉर्ममध्ये असतं आणि ते हिवाळ्यामध्येच विशेष करून ओली हळद मार्केटमध्ये मिळते, त्याचा भरपूर वापर आपण या दिवसांमध्ये करायलाच पाहिजे. त्यानंतर दुसरा घटक आहे तो म्हणजे दालचिनी. दालचिनीचा अर्धा इंच तुकडा तुम्हाला घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे घरी बनवलेली पावडर असेल तर पाव चमचा घ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा देखील किसून घ्यायचा आहे. हे सगळे घटक तुम्हाला दोन ग्लास पाण्यामध्ये टाकायचे, चांगलं उकळी येऊ द्यायची, दहा मिनिटं ते उकळू द्यायचं, म्हणजे त्याचं अर्धा प्रमाण शिल्लक राहतं, म्हणजे एक ग्लास शिल्लक राहतो आणि त्याचा कलर देखील खूप सुंदर येतो. त्यानंतर गॅस बंद करायचा आणि त्यात पाव चमचा लिंबाचा रस टाकायचा आहे किंवा लिंबू पिळून टाकायचा आहे. कोमट असताना हा काढा सावकाश घ्यायचा आहे. जेवल्या जेवल्या लगेच घेऊ नका, एक दीड तासाच्या अंतराने घ्या आणि ते घेतल्यानंतर साधारण अर्धा एक तासाने झोपा. तुम्ही झोपलेला असाल मात्र फॅट कटिंगचं काम सुरू राहील या काढ्यामुळे. जर कोणाला उष्णतेचा त्रास असेल तर हे सगळे घटक कमी प्रमाणात घ्या सुरुवातीला आणि मग प्रमाण वाढवा. एकवीस दिवसातच तुम्हाला खूप चांगला रिझल्ट मिळेल. रक्तशुद्धीचं काम देखील या